सर, आज आपण एक आगळा वेगळा व्हिडिओ काढतो. आजपर्यंत आपण मुलींमध्ये असा प्रकार पाहिला आहे, जो प्रकार आपल्या हाताच्या नखामध्ये असतो, पण आपण आता पाहतोय फर्स्ट टाईम ह्या मुलांची. आमचा कार्यकर्ता बघा. भाऊ, तुझं नाव काय रे तुझं?
विशाल वाळके.
कुठून आलाय तू?
हिवरे.
हिवरेहून. बघा, तुम्ही जे पाहत असाल हातात नखं बघा. भाऊ, नखं का वाढलेत आपण इतके? हां, का वाढले नख इतके? काय तुझं वैशिष्ट्य काय असं नखं वाढण्याचं?
काहीच नाही.
काहीतरी असेल ना. बघितलं तुम्ही, बघितलं हे? हे पहा, कॅमेऱ्यात पाहत असताल हे. हे बात पाठीस बघा, हे नखं असे असतात मित्रांनो. जेव्हा नखं असले, ह्यांना नखाला बघितलं तुम्ही, दिसतंय सगळ्या जीव नखामध्ये असतो.
तब्येत.
ह्याच्यामध्ये काय असतं पोरांचो जीव गुंतलेला असतो. नखं काढून फेकून द्या पैसे नखं. हा कार्यकर्ता इतके मोठे तुम्ही पाहिलं, द्या इकडं. हे जे आपण नखं काढतो आता, ते त्या जीवाला बरं वाटत असेल. ते पाहतात ही नखं बघा. हे पोरीची नखं बारीक असतील, पण गड्याचे आमचे नखं बघा. आता आता किती छान वाटतं बघितलं का नखं आता. भाऊ, अशी नखं घालायची नाही परत. काला इकडे काय नखं अशी वाढवायची नाही. काला काला का?